2 सप्टेंबर 2025 मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील तसंच शिवेंद्रराजे भोसले, प्रताप सरनाईक आणि त्यांच्यासोबतच माणिकराव कोकाटे पोहोचले. विखे पाटलांसोबत आणि एकूणच मराठा आरक्षण उपसमितीसोबत चर्चा सुरू असताना काहीच वेळात "आपण जिंकलो रे राजा हो" अशी घोषणा जरांगे पाटलांनी केली आणि सर्व मराठा बांधवांकडून जल्लोष साजरा करण्यात आला, कारण सरकारकडून जरांगे पाटलांच्या काही मागण्या मान्य झाल्या. पण एकीकडे संध्याकाळपर्यंत अशा अनेक बातम्या किंवा प्रतिक्रिया यायला लागल्या, ज्यामधून सरकारने काढलेला हा GR पुन्हा एकदा मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसणारा आहे असं बोललं जाऊ लागलं. त्यामुळे हळूहळू मराठा बांधवांचा जल्लोष, आनंद हा ओसरत गेला. पण मग या GRचा नेमका अर्थ काय आणि उपसमिती भेटायला येण्याआधीची जर आपण परिस्थिती पाहिली तर सकाळपासून मुंबईमध्ये मोठा पोलीस फौजफाटा हा रस्त्यावर उतरला होता. याचं कारण म्हणजे मुंबई हायकोर्टाने दिलेले निर्देश, ज्यात म्हटलं होतं की मुंबई शहर हे पूर्ववत करा, आझाद मैदानात सुरू असलेलं उपोषण किंवा मराठा आंदोलन हे बेकायदेशीर सुरू आहे आणि या सगळ्या परिस्थितीला पुन्हा एकदा पूर्वपदावर आणण्यासाठी दुपारी 3 वाजेपर्यंतची वेळ ही देण्यात आलेली. मात्र आपण जर आंदोलनाची पूर्ण धग पाहिली किंवा ती गर्दी पाहिली तर 3 वाजेपर्यंत मुंबई खाली होणं हे अजिबात शक्य नव्हतं आणि अशातच आंदोलन गुंडाळण्याचा प्रयत्न म्हणून मराठा आरक्षण उपसमिती ही जरांगेंच्या भेटीला गेली का असंही विचारलं जात आहे. पुढे मनोज जरांगे यांनी सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर एका तासात मुंबई खाली करतो असं आश्वासन देऊन आपलं आंदोलन मागे घेतलं. पण आतापर्यंत जरांगे पाटील जी मागणी करत होते ती म्हणजे सरसकट OBC मधून मराठा आरक्षण, हे आरक्षण देण्यात आलेलं नाहीये अशा चर्चा सुरू झाल्या. दरम्यान या सगळ्यामध्ये एक नवी चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आता मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आणि एकूणच सरकारचे नवे संकटमोचक बनलेत. कारण आपण जर पाहिलं तर आतापर्यंत जेव्हा जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं, आंदोलन केलं, त्यापैकी 2 वेळेला ते आंदोलन उत्तमरित्या हाताळण्यात आणि सरकारचा बचाव करण्यात गिरीश महाजन हे यशस्वी ठरले होते. मात्र यावेळेस मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मराठा आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षपदी निवड झाली आणि विखे पाटलांनी ही संपूर्ण परिस्थिती उत्तमपणे हाताळली अशा चर्चा बनल्या. कारण ज्यावेळी विखे पाटील हे जरांगेंच्या भेटीला आले आणि त्यांनी निर्णय सांगितला त्यावेळी जरांगेंनी एकंदरीतच आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या निर्णयाचं श्रेय हे विखे पाटलांना दिलं. मात्र विखे पाटलांनी अगदी चतुराईने हे सर्व श्रेय किंवा हैदराबाद गॅझेट लागू करण्याबाबत जो निर्णय झाला त्याचं श्रेय हे मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांना जातं असं सांगितलं आणि फडणवीसांसोबतच संपूर्ण सरकारचा बचाव करण्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे विखे पाटील खरंच सरकारचे संकटमोचक ठरलेत का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा.